नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नेहमी नेहमी आपण स्कूलला काय द्यावं हा आपल्याला प्रश्न पडतो. सारखं सारखं चपातीही देऊन मुलांनाही कंटाळा येतो, तेव्हा तुम्ही ही recipe झटपट बनवू शकता. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी मी इथे घेतलेला आहे रवा, त्याच्यानंतर दोन ते तीन चमचे आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर पाणी टाकून छान याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एकदम पाणी नका घालू किंवा जास्त पातळ नका करू, एकदम नॉर्मल असं एक स्लरी तयार करून घ्यायची आपल्याला. आणि मी छान एकही गाठ न तयार होता आपल्याला हे करून घेता घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी करून घेते. तर पटापट होतं, काही गाठ वगैरे तयार होत नाही. अगदी थोडं मला हे बॅटर थोडं घट्ट वाटते म्हणून मी इथे काय करणार आहे, पाणी टाकणार आहे. तर जास्तही प पातळ नको किंवा जास्तही घट्ट नको, अशा अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय माझी मुलगी म्हणते मला पण करू दे, मुलांना तर करावंच वाटतं. तर ती नेहमी म्हणत असते मला स्वयंपाक करायचा आहे. तर ती मस्त तिकडे मिक्स करत आहे, तोपर्यंत आपण इकडे मसाल्याचा तयार करून घेऊयात. त्याच्यासाठी इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला मोहरी, मोहरी छान तडतडू द्या. त्याच्यानंतर इथे एक चमचा मी जिरे टाकलेले आहेत. जिऱ्यालाही छान असं कडवून घ्या. पाहू शकताय मोहरी आणि जिरे छान कडल्या गेलेले आहेत. त्याच्यानंतर एक कांदा मी बारीक चिरून घेतला होता. त्याच्यानंतर तीन ते चार इथे मी हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ते टाकून घ्यायचे आपल्याला. आणि आपल्याला कांदा आणि मिरची दोन्ही कडेपर्यंत छान असं तेलात परतवून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय कांदा आणि मिरची जास्त काही परतवली नाही आहे मी, नॉर्मल अशा परतल्या गेलेली आहे. त्याच्यानंतर अर्धा गाजर मी खिसून घेतला होता तो टाकलेला आहे. गा गाजर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर नक्की टाका, खूप छान लागतो. तुम्ही अजून खूप साऱ्या भाज्या टाकू शकता ह्याच्यामध्ये, शिमला मिर्च वगैरे, टोमॅटो पण टाकू शकता, पण इथे टोमॅटो वगैरे नाही टाकलेला मी. त्याच्यानंतर तर गाजर पण छान मिक्स करून घेतलेला आहे मी. तर पाहू शकताय गाजराला जास्त वेळ लागत नाही, पटकन असं मऊ होऊन जातो. त्याच्यानंतर पनीर होतं तर मस्त असं पनीर टाकलेलं आहे मी. तर भरपूर सारं पनीर टाका, माझ्या मुलांना खूप आवडतं म्हणून मी टाकलेलं आहे. पनीर ऑप्शनल आहे, असेल तर नक्की टाका, नसेल तर पूर्ण भाज्या टाकूनही बनवू शकता, खूप छान होतं. तर आता पनीर टाकून पण मी मिक्स करून घेत आहे. पाहू शकता आपला मसाला हा रेडी झालेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि पूर्ण मसाला आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय मी इथे टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे या बॅटरमध्ये. आणि इथे बेसिक मसाले जर तुम्हाला टाकायचे असतील तर टाकू शकता. मी इथे हळद पावडर टाकलेली आहे आणि गरम मसाला टाकलेला आहे थोडंसं चवीसाठी म्हणून. आता आपल्याला पूर्ण हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे.
तर पाहू शकता बॅटर छान मिक्स झालेला आहे. अशा प्रकारे पाहिजे आपल्याला, जास्त पातळ नको किंवा जास्त घट्ट नको. त्याच्यानंतर इथे भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तुम्ही कोथिंबीरऐवजी तुम्ही इथे मेथी टाकू शकता, पालक बारीक बारीक कट करून टाकू शकता, तेही छान लागते. आता कोथिंबीर मिक्स करून घेते आहे. आता बॅटर आपलं रेडी आहे. चला तर मग आता ह्याचं बनवायला घेऊयात. तर इथे मी त्याच पॅनमध्ये आता आपण मसाला बनवून घेतला होता त्याच पॅनमध्ये बनवून घेते. तुम्हाला जर डोसा तव्यावर बनवायचं असेल तर त्याच्यावर बनवू शकता तुम्ही. त्याच्यावर मी अजून थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आता बॅटर टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तो बॅटर आपल्याला छान असा स्प्रेड करून घ्यायचा आहे, पैस करून घ्यायचा आहे. जास्तही आपल्याला जाडसर नाही बनवायचं, पातळ पातळ बनवायचं आहे. तर पाहू शकताय हलक्या हाताने आपल्याला स्प्रेड करायचं आहे. तर हलक्या हाताने अशा प्रकारे स्प्रेड करून मी एवढी साईज बनवलेली आहे. तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये छोटा मोठा बनवून घेऊ शकता तुम्ही. पाहू शकताय आपला हा पहिला चिला रेडी झालेला आहे. खालून छान भाजल्या गेलेला आहे. आता पलटवून दुसऱ्या साईडने याला भाजून घेणार आहे. पाहू शकता खालून किती छान झालेला आहे आणि जाळी छान सुटलेली आहे. तर अशाच प्रकारे खालून पण भाजून घ्यायचा आपल्याला छान असा कुरकुरीत आणि दोन्ही साईडने उलटून पलटून टाकायचा आहे आणि दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय मी दोन्ही साईडने छान भाजून घेतलेला आहे आणि पहिला आपला हा चिला एकदम झटपट असा रेडी झालेला आहे. मला पाच चा पाच ते दहा मिनटं जास्त लागले असतील नाही, ह्याच्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही या रेसिपीला. तुम्ही सकाळी जर उठायला उशीर झाला असेल, मुलांना टिफिन द्यायचा असेल आणि चपाती भाजी करायला वेळ लागतो, तेव्हा तुम्ही झटा झटपट ही recipe बनवू शकता आणि मुलांना कॅचअपसोबत कोणत्याही सॉससोबत सर्व करू शकता, नाश्त्याला बनवू शकता. तर नक्की ट्राय करा. तर आता राहिलेले आहे ते मी पटापट करून घेणार आहे. तर पाहू शकता काही जास्तला हे लागत नाही, पटापट स्प्रेड होऊन जातं हे. फक्त तेल टाकल्यामुळं थोडं चिकट जवळ असं येतं, म्हणून आपल्याला हलक्या हाताने याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे मी राहिलेले सगळे बनवून घेतलेले आहेत. पाहू शकताय तुम्ही इतके छान झाले आहेत ना, कलरही खूप छान आलेला आहे आणि जाळीही सुटलेली आहे. माझ्या मुलांना तो खूप आवडले, तुम्हीही ट्राय करा. पाहू शकताय किती मस्त झालेले आहेत, एकदम मऊ असे झालेले आहेत. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर तुम्ही आलाच असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकताय किती मस्त झालेला आहे. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली recipe कमेंटमध्ये रिव्ह्यू द्यायला विसरू नका. नक्की भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.